Welcome back to my new vlog. तर रात्रीच मी केसांना हेअर ऑइल करून ठेवलं होतं, कारण की मला आज केस धुवायचे होते. छान फ्रेश वगैरे झाले मी आणि केसही धुवून घेतले. नंतर मग पूजापाठ करून घेतला, देवाच्या पाया पडले.
बाहेर
सकाळ सकाळ ऊन छान पडलं होतं, मग लक्ष्मीला थोडं ऊन देऊन आणलं.
रात्रीच
रात्रीच मला आलोकने सांगितलं होतं की मला उद्या टिफिनला बटाट्याचे पराठे खायचे आहेत. मग काय त्याचीच तयारी चालू होती. एकीकडे बटाट्याचं कुकर लावलं आणि दुसरीकडे पीठ मळून घेतलं. तर म्हणलं वाटणाची तयारी करावी, तर ही पोरगी मध्ये मध्ये लागली करायला. मग दिला सगळा पसारा ठेवून आणि बसले मग तिला घेऊन. मग नंतर बसले रिमोटसोबत खेळत. मग म्हणलं पटकन सगळं चिरून घ्यावा. सगळं चिरून घेतलं आणि मग नंतर मिक्सरमध्ये ग्राइंड केलं. बटाटा मग चांगला शिजला होता, मग त्याची साल काढून घेतली आणि सगळे बटाटे खिसून घेतले. त्याच्यानंतर राहिलेले बारीक बटाटे थोडेसे मॅश करून घेतले. कढईमध्ये नंतर मग तेल टाकले, त्याच्यामध्ये जिरे मोहरी ॲड केलं आणि जे वाटण केलेला मसाला होता तो वाटून घेतला आणि त्याच्यानंतर मग बटाटे ॲड करून सगळं फ्राय करून घेतलं. मग लक्ष्मीचा दादा आला होता. दादा म्हणला की मी घेऊन बसतो तिला. मग तो बसला तिला खेळवत. मग तोपर्यंत म्हणलं आपली तयारी करून घ्यावी. तर आपल्याला कुठलंच काम परफेक्ट नाही जमत, पण म्हणलं आपण ट्राय करायला काय हरकत नाही. तसं मी पण ट्राय केलं. मग थोडंसं पिठाचा गोळा घेतला, मग त्याच्यामध्ये बटाटे भरले आणि असेही आपला बटाट्याचा पराठा तयार झालेला होता. दिसायला तर भारी दिसत होता. आता बघूया टेस्टला कसं आहे. मग आलोकला पटकन फ्रेश केलं, त्याचं सगळं शाळेचं आवरून मग आलोकला दिला पराठा खायला.
घेतलं.
म्हणलं टेस्ट करून सांग कसा झाला आहे. त्याने खाऊन बघितला तर त्याला आवडला होता पराठा. तसा दही आणि चटणीसोबत छान लागतो, पण आम्हाला तसा आवडत नाही. मग तो म्हणला की मला असाच दे. मग म्हणलं लक्ष्मीला पण भूक लागली असेल, मग तिचा पण खाऊ बनवला होता. मी तिला बनवलं होतं मखाण्याची पावडर, ती तिला खाऊ घातली. आलोकला पण खाऊ घातलं. आलोकचा टिफिन भरला आणि मग त्याला शाळेत सोडून आली. असा होता माझा आजचा ब्लॉग. Thank you.